चला तर आज आपण सांबरची रेसिपी पाहणार आहोत. तर त्या सांबरच्या रेसिपीमध्ये आपण ढोबळी मिरची, शेवगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, तसेच कांदे घेतलेले आहेत, बटाटे आणि टोमॅटो. तर आपण हे असं स्वच्छ धुवून चिरून घेऊयात. त्यासाठी घेतलेले आहे तुरीची डाळ आणि हे धुवून आपण चिरून घेणार आहोत. आता हे चिरलेलं सगळं साहित्य आपण कुकरमध्ये शिजायला टाकणार आहोत आणि हे शिजायच्या वेळेस थोडंसं नॉर्मल मीठ टाकणार आहोत चवीनुसार. आणि ते शिजूपर्यंत आता आपण फोडणीच्या साहित्याचं पाहतोय. लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, तसेच आपण खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे आणि त्या खोबऱ्याच्या किसामध्येच आपण आलंही थोडंसं टाकलेलं आहे. तर हे शिजल्याच्या नंतर आता आपण तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आपण त्याला पातेल्यामध्ये जिरी मोहरीचा तडका देणार आहोत. याला कढीपत्ता टाकून घेतला आहे. हे खोबऱ्याचा किस आणि लसूण चांगला लाल रंग येण्यापर्यंत आपण परतून घेणार आहोत तेलामध्येच. असा सुरेख लाल रंग आला आहे आता याला. खूप असा लसूण आणि आलं तळून घ्यायचं आहे तेलामध्ये लाल रंग येऊपर्यंत. आता आपण याच्यात लाल ते तिखट टाकतोय. आता याच्यामध्ये आपण सांबर मसाला चांगला ॲड करणार आहोत. हा आहे सांबर मसाला. इडली सांबर किंवा जिरा राईस सांबर किंवा पोळी सांबर, खूप छान अशी रेसिपी एकदम सोपी आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. याच्यात आता आपण हे ओतून घेतलेलं आहे कुकरमधील साहित्य शिजवून घेतलेलं. हे पहा आपलं तयार झालेलं आहे सांबर. तर ठीक आहे, आवडल्यास शेअर, सबस्क्राईब, कमेंट.